हे बघा, पूर्ण तिळाचे लाडू तयार झालेले आहे आपले. लाडूचा शेप जर जरा बिघडला असेल ना तर गरम गरम असतानाच परत त्याला गोल गोल वळवून घ्या, म्हणजे चांगला पहिल्यासारखा होईल. हे बघा किती छान मस्त लाडू तयार झालेले आहे बघा. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहोत. लाडू चिवट व कडक होऊ नये यासाठी मी यात एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे. तीळ हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. तीळ आणि गूळ हे प्रकृतीने उष्ण असल्यामुळे हिवाळ्यात त्यांचे जास्तीत जास्त सेवन केले पाहिजे. चला तर हे तिळगुळाचे लाडू कसे करायचे ते पाहूया.
तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
यासाठी लागणारे साहित्य, इथे मी पाव किलो तीळ घेतलेला आहे, पाव किलो गूळ, एक चमचाभर तूप. इथे मी सिक्रेट पदार्थ घेतलेला आहे तो म्हणजे साखर. साखर ना 5 ते 6 तास मी पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. साखर बुडेल इतकंच मी पाणी घातलेलं आहे. साखर पाण्यात चांगली विरघळलेली आहे. आणि 100 ग्राम शेंगदाणे. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यासाठी तुम्ही जाड बुडाचीच कढई घ्या. तीळ तुम्ही मीडियम गॅसवर चांगली खरपूस भाजून घ्या. मोठ्या गॅसवर तीळ अजिबात भाजू नका. तीळ लगेच करपते आणि तिळाची चव आहे ना थोडी कडवट लागते मग. तर मीडियम गॅसवर चांगली खमंग तीळ भाजून घ्या. तीळ व्यवस्थित भाजत आली ना ती तडतड उडते, तर समजायचं आपली तीळ व्यवस्थित भाजलेली आहे. तीळ व्यवस्थित भाजल्यावर बघा कशी फुलते. आणि यासाठी तुम्ही गावरानच तीळ घ्या. गावरान तीळ आहे ना चवीला खूप छान लागते. तीळ एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे मी. आता त्याच कढईमध्ये आपण शेंगदाणे पण भाजून घेऊया. शेंगदाणे पण चांगले खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊया. शेंगदाणे पण व्यवस्थित भाजून झालेले आहे. शेंगदाणे गार करून त्यांची वरती सालटं काढून घेऊया आणि थोडंसं क्रश करून घेऊया. शेंगदाणे बघा मी खलबत्त्यामध्ये ना थोडे क्रश करून घेतलेले आहे. जाडसरच ठेवा, जसे एकदम बारीक पावडर नका करू त्याची. तिळामध्ये ना ते मिक्स करून घेऊया. गरम कढईमध्ये एक चमचा साजूक तूप टाकूया. तूप चांगलं गरम झालेलं आहे आपलं. सगळ्यात आधी तुपामध्ये साखर पाणी घालावे, कारण जर पाण्यातली साखर विरघळली नसेल आणि गुळानंतर साखर पाणी टाकले तर त्यातील साखर शेवटपर्यंत विरघळत नाही. ही यामधील खूप महत्त्वाची टीप आहे. हे मिश्रणाला ना चांगली उकळी आल्यावर मग याच्यामध्ये गूळ घाला तुम्ही. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता गूळ घालते. हा गूळ मी चिकीचा गूळ घेतलेला आहे. हे लाडू ना चिकीच्या गुळाचे छान बनतात.
हा गूळ आहे ना आपण बारीक गॅसवरच पूर्ण वितळून घेऊया. आपण मोठ्या गॅसवर वितळवला ना तर जे बारीक खडे आहे ना ते लवकर विरघळतात आणि जे मोठे खडे आहे ना त्यांना वेळ लागतो, मग त्यांचा पाक व्यवस्थित बनत नाही. तर पूर्ण गूळ आहे ना तुम्ही बारीक गॅसवरच विरघळून घ्या चांगला. गूळ आपला सर्व वितळलेला आहे व्यवस्थित. जे मोठे खडे असतात ना त्यांना विरघळायला थोडा वेळ लागतो. पूर्ण गूळ आता व्यवस्थित वितळलेला आहे बघा. याचा आपण आता गोळीबंद पाक करून घेऊया. पाक व्यवस्थित झाला आहे का एका वाटीमध्ये ना पाणी घेऊन चेक करूया. गोळा व्यवस्थित झाला पाहिजे. आपला पाक आहे ना व्यवस्थित झालेला नाही आहे, गोळा होत नाही आहे बघा त्याचा. आपला पाक कच्चा आहे अजून. अजून 1-2 मिनटं आपण गूळ शिजवून घेऊया व्यवस्थित. परत एकदा चेक करून बघूया. पाक आहे ना आपला चांगला कडक झाला पाहिजे, असा टणकणी तुटला पाहिजे, कटकणी असा आवाज आला पाहिजे, तुकडा पडला पाहिजे, तरच समजायचा व्यवस्थित पाक तयार झालेला आहे आपला. पाक चांगला व्यवस्थित झालेला आहे. आता याच्यामध्ये ना तीळ आणि शेंगदाणे घालते. हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया व्यवस्थित. ही प्रोसिजर आहे ना तुम्हाला फटाफट करावं लागेल. मिश्रणाचा व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे बघा. मिश्रण आहे ना व्यवस्थित एकजीव करून घ्या. तीळ आणि गूळ व्यवस्थित एकजीव झाल्यावरच चांगला लाडू बनतो. हे मिश्रण आहे ना एका ताटामध्ये काढून घेऊया. हे लाडू आपल्याला गरम गरम असतानाच वळावं लागणार आहे. हाताला ना थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे मी. हाताला तूप लावलं ना तर एक तर भाजत पण नाही आणि हे चिटकत पण नाही. तीळ आणि गुळाचं सारण आहे ना आपल्या हाताला चिटकत नाही. लाडू तुम्हाला जसे छोटे मोठे पाहिजे असे तसे तुम्ही करू शकतात. आणि हे लाडू आहे ना गरम गरमच वळावं लागतात, थंड झाल्यावर ना व्यवस्थित होत नाही लाडू. लाडू गरम गरम असल्यामुळे थोडंसं असं सारण बाजूला काढून घेतलं ना तर एकदम पटापटा लाडू वळता येतात बघा तुम्हाला. आणि थंड होतं मग मिश्रण थोडं थोडं. तर असं थोडं थोडं चमच्यानी बाजूला काढून घ्या तुम्ही. आणि बघा आता पटापटा लाडू वळता येईल आपल्याला. याच पद्धतीने पूर्ण लाडू वळवून घेऊया आपण. थोडेसे मिश्रण राहिले असेल आणि ते घट्ट झालं असेल ना तर गॅसवर थोडं 2 मिनटं कढई परत गरम करून घ्या, म्हणजे हा गुळ आहे ना थोडा वितळेल आणि परत त्याचे लाडू वळवून घेऊया आपण.
हे बघा, पूर्ण तिळाचे लाडू तयार झालेले आहे आपले. लाडूचा शेप जर जरा बिघडला असेल ना तर गरम गरम असतानाच परत त्याला गोल गोल वळवून घ्या, म्हणजे चांगला पहिल्यासारखा होईल. हे बघा किती छान मस्त लाडू तयार झालेले आहे बघा. हे बघा, मस्त लाडू तयार झालेले आहे. मला काही टिप्स सांगायचे आहे. तीळ भाजताना तुम्ही बारीक गॅसवरच भाजा. यामध्ये तुम्ही चिकीच्याच गुळाचा वापर करा. आपण पाण्यामध्ये पाक चेक करतो त्यावेळेला खाली गॅस बंद करा तुम्ही आणि मग चेक करा, कारण पाक चेक करताना खाली गॅस चालू असेल तर तुमचा पाक ना खाली करपू शकतो, तर ही काळजी जरूर घ्या तुम्ही. यामध्ये तुम्ही डाळ्या पण वापरू शकतात. माझ्या या पद्धतीने या मकर संक्रांतीला तुम्ही लाडू नक्की करून बघा, खूप आवडतील तुमच्या घरी सर्वांना. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला फेसबुक, इंस्टाग्राम आणि पिनटरेस्टवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.